नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अभ्यास हाच मंत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण शिक्षक भरतीविषयी अपडेट घेणार आहोत. तर पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीची जाहिरात देण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्यातलीच एक आपण जाहिरात पाहून घेऊ पाहून घेणार आहोत. त्याचप्रमाणे भरपूर दिवस झाले आपले व्हिडिओ आलेले नाहीत, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, लोकमत पेपरला आलेली ही न्यूज आहे, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीची जाहिरात. तर बघा, संस्थेच्या श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी, जिल्हा सोलापूर संचलित मराठी माध्यमाच्या सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने खालीलप्रमाणे शिक्षक नेमणे आहेत. बघा, माध्यम, पद, मानधन, त्याचप्रमाणे विषय आणि पदसंख्या आणि एकूण पदे आणि आरक्षण असे त्यांनी मांडणी दिलेली आहेत. तर माध्यम बघा, मराठी माध्यमाच्या पद बघा, इयत्ता पाचवी शिक्षण सेवक पदासाठी सोळा हजार मानधन आहे आणि ही अनुदानित आहे. सर्व विषय भरायचे आहेत. त्याचप्रमाणे एकूण पदसंख्या तीन आहेत, संभाव्य पदे तीन आहेत बघा. त्याचप्रमाणे खाली बघा, माध्यम मराठी आहे, शिक्षण सेवक आहे, सहावी ते आठवी पदासाठी सोळा हजार मानधन आहे आणि अनुदानित आहे शाळा. त्याचप्रमाणे विषय बघा, विषय आणि पदसंख्या बघा, हिंदी विषयाच्या तीन जागा आहेत, समाजशास्त्र विषयाच्या तीन, विज्ञान विषयाच्या दोन, गणित एक, मराठी एक आणि इंग्रजी विषयाच्या दोन जागा आहेत. तर एकूण पदे ही बारा आहेत. त्याचप्रमाणे खाली बघा, तर अणु अनुक्रमांक तीन बघा, तर मराठी विषय मराठी माध्यमाची नववी ते दहावी या वर्गासाठी बघा, तर एकूण मानधन अठरा हजार आहे आणि ही अनुदानित आहे. तर नऊ ते दहासाठी कोणकोणत्या जागा आहेत? हिंदी विषयाच्या दोन, संस्कृतची एक, विज्ञान विषयाच्या पाच, गणितच्या पाच, मराठी विषयाच्या दोन जागा, इंग्रजीच्या दोन जागा आणि भूगोलची एक जागा आहे. त्याचप्रमाणे खालती पाहू आपण, तर चार नंबरचं बघा, तर मराठी माध्यमाची उच्च माध्यमिक शिक्षक म्हणजे अकरावी आणि बारावी वर्गासाठी बघा, तर वेतन श्रेणी ही एस सिक्स्टीन आहे, सिक्स्टीन. त्याचप्रमाणे चव्वेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे इथपर्यंत पेमेंट आहे. तर वीस टक्के अनुदानित शाळा आहे, मग वीस टक्के अनुदानितनुसार तुम्हाला वेतन श्रेणी दिली जाणार आहे. तर विषय कोणकोणते आहेत बघा अकरावी आणि बारावीसाठी, तर भौतिकशास्त्राचे पाच जागा आहे, रसायनशास्त्राच्या पाच, जीवशास्त्राचे पाच जागा, त्याचप्रमाणे मराठी व संरक्षणशास्त्राची एक जागा, भूगोल व संरक्षणशास्त्राची एक जागा आहे. त्याचप्रमाणे अनुक्रमांक पाचची बघू, मराठी माध्यमाचीच मराठी माध्यमाची जागा आहे, उच्च माध्यमिक अर्धवेळ शिक्षक. तर बघा, अर्धवेळसाठी अकरावी बारावी वर्गासाठी वेतन श्रेणी एल सेवन बावीस हजार चारशे पन्नास ते एकाहत्तर हजार दोनशे, वीस टक्के ही अनुदानित आहे.
त्याचप्रमाणे इंग्रजीच्या दोन जागा, मराठीची एक, भौतिकशास्त्राची एक, गणितची दोन अशा प्रकारे जागा आहेत. एकूण सहा जागा आहेत आणि ह्याला आरक्षण लागू नाही आहे. त्याचप्रमाणे मराठी माध्यमची बघा, उच्च माध्यमिक अर्धवेळ शिक्षक अकरावी आणि बारावीसाठी वेतन श्रेणी एल सेवन बावीस हजार चारशे पन्नास ते एकाहत्तर हजार दोनशे, तर चाळीस टक्के अनुदानित आहे आणि चाळीस टक्के अनुदानानुसार तुम्हाला वेतन श्रेणीही दिली जाणार आहे. तर इंग्रजी एक, मराठी एक आणि समाजशास्त्राची एक अशी ज्युनियर कॉलेजच्या या जागा आहेत. त्याचप्रमाणे सात नंबरची बघा, तर मराठी माध्यमाच्या उच्च माध्यमिकसाठीच अर्धवेळ जागा आहे, म्हणजेच अकरावी बारावी वर्गासाठी वेतन श्रेणी एल सेवन बावीस हजार चारशे पन्नास ते एकाहत्तर हजार दोनशे विना अनुदानित आहे, म्हणजेच ही अनुदानित नाही. त्याचप्रमाणे जागा बघा, इंग्रजीची एक, वाणिज्य संघटनची एक आणि कॉमर्सची एक अशा एकूण तीन आहेत. आरक्षण लागू नाही आहेत. तर आरक्षण कोणकोणते आहेत बघा, तर अनुसूचित जातीच्या अठरा जागा आहेत, अनुसूचित जमातीच्या दोन, भ ज ब तीन, भ ज क एक, भ ज ड दोन, इतर मागासवर्गीयाच्या नऊ, ई डब्ल्यू एसच्या पाच, एस ई बी सीच्या पाच, खुला पाच, समांतर आरक्षण नियमाप्रमाणे राहील. तर जी खालती माहिती दिलेली आहे ती आपण पाहू. तर बघा, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट म्हणजे टी ए आय टी दिलेल्या उमेदवारांच्यापैकी ज्यांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती पाचवी, सहावी ते आठवी, नववी, दहावी, अकरावी आणि बारावी म्हणजेच पाच पहिली ते बारावी पाचवी ते बारावीपर्यंत स्वप्रमाणित केलेले आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतात. ज्या ज्या उमेदवारांनी म्हणजेच की काय ज्यांनी दोन हजार बावीसला टेट एक्झाम दिलेली आहे आणि ज्यांनी फर्स्ट फेज पहिला टप्पा हा पूर्ण झालेला आहे, त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी स्वप्रमाणपत्र केलेलं आहे म्हणजेच वैयक्तिक माहिती ज्यांनी ज्यांनी नोंद केलेली आहे त्यांनाच इथे टेट सेकंडसाठी सॉरी म्हणजेच सेकंड टप्प्यासाठी त्यांनीच इथं अर्ज करू शकतात. तर बघा, इच्छुक व अर्हताधारक करणाऱ्या उमेदवारांनी जाहिरातीच्या अनुषंगाने पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावेत. संकेतस्थळ दिलेले आहे बघा, Maha teacher recruitment dot O R G dot in. तर हे अजून आपल्यासाठी ओपन झालेलं नाही आहे. तर वीस तारखेपर्यंत पोर्टलवरती जाहिराती देण्यासाठी शाळांसाठी संस्थांच्यासाठी जाहिराती अपलोड करण्यासाठी व्यवस्थापनांना ज्या वीस तारीख ही शे दिलेली आहे, जास्तीत जास्त वीस फेब्रुवारीपर्यंत तारीख ही वाढ दिलेली आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांच्यासाठीच म्हणजेच आपल्यासाठी सर्वांसाठी ओपन करून दिलं जाणार आहे. तर अजूनही आपल्याला रजिस्ट्रेशन करण्यासाठी पोर्टलवरती ओपन केलं गेलेलं नाही आहे. तर बघा, खालील माहिती, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार अठरा प्र क्रमांक तीनशे सत्त्याण्णव टी एन टी एक दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीस व शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार तेवीस प्र क एकशे चौऱ्याहत्तर टी एन टी एक दिनांक एकवीस जून दोन हजार तेवीसनुसार शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता आवश्यक आहे. म्हणजेच सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीसनुसार, त्याचप्रमाणे एकोणीस जून दोन हजार तेवीसनुसार शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता आवश्यक आहे. टीप: वरील रिक्त पदांसाठी पवित्र प्रणालीमार्फत शासनाकडून उमेदवारांची नावे कळविली जाणार आहेत, त्यामुळे प्रत्यक्ष संस्थेकडे कोणीही अर्ज करू नये. म्हणजेच की काय, संस्थेकडे तुम्ही अर्ज करायचा नाही आहे, पवित्र पोर्टलद्वारे भरती केली जाणार आहे. ज्यावेळी शाळांच्या जाहिराती अपलोड केल्या जाणार आहेत पोर्टलवरती, त्याच्यानंतर आपल्याला स्वप्रमाणपत्र आणि पसंतीक्रम नोंदवावे लागतात. जी जी शाळा आपल्याला पाहिजे त्याच्या पसंतीक्रम ज्यावेळी आपण नोंदवतो ते सबमिट झाल्यानंतर मार्कनुसार, मेरिटनुसार सिलेक्शन लिस्ट ही पोर्टलद्वारेच लावली जाते. त्यामुळे तुम्ही संस्थेकडे जाण्याची काहीही गरज नाही असं इथं नोंदवलेले आहे. तर पवित्र पोर्टलवरती जाहिराती यायला चालू झालेली सुरुवात झालेली आहेत बघा. तर ही सोलापूर आणि धाराशिव या जिल्ह्यातील या जागा होत्या. त्याचप्रमाणे बघा, त्याचप्रमाणे सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस तारखेला बघा तर news bulletin आली होती. काही कारणास्तव आपण व्हिडिओ करू शकलेलो नाही आहे, त्यामुळे news bulletin पाहू. तर बघा काय होतं, तर न्यूज बुलेटिनला आलेली होती तर माहिती बघा. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पद भरती दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कार्यवाहीबाबत म्हणजे <coughs> सॉरी म्हणजेच tait दोन हजार बावीसनुसार बघा पवित्र सेकंड टप्प्यासाठीची इथं प्रेस नोट काढण्यात आलेली आहे. तर बघा टिप टिप नंबर एक बघा, तर महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांच्यामध्ये pavitraportal या संगणकीय प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पद भरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आले होते. म्हणजेच की काय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या संस्था यांच्यानुसार pavitraportal व संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षण सेवक आणि शिक्षक पदभरतीसाठी काय केले होते की अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीही घेण्यात आलेली होती दोन हजार बावीसला. <clears throat> सदर ऑनलाईन चाचणी दिनांक बावीस फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये घेण्यात आली. या चाचणीसाठी एकूण दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवार चाचणीस प्रविष्ट झाले. त्यापैकी एक लाख त्रेसष्ट हजार एकसष्ट उमेदवारांनी स्व स्वप्रमाणपत्र हे पूर्ण केलेले आहेत.
तर बघा, एकूण एकूण उमेदवार हे दोन लाख एकोणचाळीस हजार होते, तर त्यापैकी दोन लाख सोळा हजार उमेदवारांनीच चाचणी प्रवेश चाचणीला प्रविष्ट झाले. त्याचप्रमाणे पास झालेले उमेदवार एक लाख त्रेसष्ट हजार होते. स त्यांनीच फक्त स्वप्रमाणपत्र हे पूर्ण केलेले आहे. तर पुढे बघू, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांतील इयत्ता पहिली ते बारावी करिता शिक्षण सेवक शिक्षक या रिक्त पदांची भरती करण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यातील जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये प्राप्त जाहिरातीनुसार एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रिक्त पदांच्या पदभरतीची कार्यवाही पूर्ण झाली आहे. शिक्षक म्हणजेच की काय, अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी जी दोन हजार बावीसला घेण्यात आलेली होती त्याच्यातील प्राप्त गुणांच्या आधारे स्थानिक स्वराज्य संस्था झेड म्हणजेच झेडपी, नपा, मनपा, त्याचप्रमाणे ज्या काही खाजगी संस्था आहेत ज्या एकास एक या प्रमाणातच भरती करून घेतली जाते. त्याचप्रमाणे खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा म्हणजे पहिली ते बारावीपर्यंतच्या सर्व शाळा याच्यामध्ये ज्या रिक्त पदं होती त्याच्यासाठी फेज वनमध्ये काय केलेले होते की पहिल्या टप्प्यात जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर पदांची रिक्त पदांची पदभरतीची ही कार्यवाही पूर्ण झाली आहे असे इथे नमूद करण्यात आलेले आहे. पण एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागा या पूर्ण भरल्या नव्हत्या. तर बघा पुढे आता टप्पा सेकंड म्हणजे सेकंड टप्प्यासाठी कार्यवाहीसाठी इथं टीप दिलेली आहे बघा. आता टप्पा सेकंड म्हणजेच सेकंड टप्प्यासाठी अंतर्गत शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक वीस एक दोन हजार पंचवीसपासून म्हणजे जानेवारी वीस जानेवारीपासून सुरुवात टॅब उपलब्ध करून दिलेला आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. तर पोर्टलवर सर्वच व्यवस्थापनांना सुविधा देण्यात आली आहे. याबाबत माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी पदभरतीबाबतचा आढावा घेतला असता अद्यापही संस्थानिक स्वराज्य संस्था खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनांच्याकडून शिक्षकांच्या पदभरतीबाबत पोर्टलवर जाहिराती अल्प प्रमाणात प्राप्त झाल्या आहेत. म्हणजेच की काय, जानेवारीच्या वीस तारखेपासून पवित्र पोर्टलवरती व्यवस्थापनांना जाहिराती अपलोड करून देण्यासाठी सांगितलेल्या होत्या. पण ज्यावेळी आयुक्त साहेबांनी एकतीस जाने जानेवारीच्या एकतीस तारखेला ज्यावेळी आढावा घेतला तर त्यावेळी त्यांना असे आढळून आले की म्हणाव्या तशा जाहिराती ह्या अपलोड होत नाहीत. त्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे तर बघा, तर राज्यातील सर्वच शैक्षणिक संस्थांच्या व्यवस्थापनांना आवाहन करण्यात येत येते की आपल्या अधीनस्थ शाळातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिराती देण्याची कार्यवाही करावी. पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी म्हणजेच ही जी संकेतस्थळ आहे की Maha teacher recruitment dot O R G dot in या संकेतस्थळावर भेट द्यावी. सदर जाहिरातीसाठी pavitraportal वर दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. शैक्षणिक संस्थांना पदभरतीबाबत जाहिरात देण्यासाठी काही अडचण असल्यास तुम्ही स म्हणजे ईमेल I D दिलेला आहे, त्यांनी या ईमेल I डीवरती संपर्क साधायचा आहे. म्हणजेच काय झालेलं की एस सी बी सी लागू केल्यामुळे काय होते की संस्थांना म्हणजे जाहिराती काय कराव्या लागतात की एस सी बी सीनुसार पुन्हा त्यांना मावाकडून तपासणी करून घ्यावी लागते. त्यामुळे देखील काही अडचणी येत असतील. त्यामुळे सर्व जिल्ह्यांच्या जाहिराती या अपलोड होण्यासाठी थोडा कालावधी लागत असेल, त्यासाठी त्यांनी इथं वाढून दिलेले आहेत. तर बघा, अशाच प्रकारच्या शिक्षक भरतीच्या न्यूजसाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.